किती आहे?
चलो, शूटिंग घ्या थोडी. चलो, आज तारीख 22, आमचा परिक्रमेचा 83वा दिवस. तरी आम्ही सलवाराहून घुगरी या ठिकाणी दुपारी आलेले आहेत 10 वाजता. घुगरी 10 ते 10:30ला आलेले आहेत, कारण पुढचा प्रवास आहे रामनगर, तो आहे 22 ते 23 किलोमीटर. शक्य नाही तर मग 10-11 वाजेपर्यंत आम्ही इकडे थांबून घेतला. घुगरीमध्ये मग राम मंदिर आहे, छानसा छान मूर्ती आहे बघा. आणि आजूबाजूलाही मूर्ती आहेत. मी रमेश माऊली वारगडे. हे बाबा, हे बघा, आम्ही परिक्रमावासी सर्व अशी मंदिरामध्ये थांबलेले आहेत. हे बघ, प्रत्येकाचे आसन लागलेले आहेत. हे नाशिकवाले, निफाडवाले बाबा सगळे. हे पूजा चालू आहे यांची, बाबांची. श्री रामचंद्र की जय. नर्मदे हर. हे बाबांची पूजा चालू आहे. आता आम्ही सुद्धा हातपाय धुतले का पूजाच करायला घेऊ. नर्मदे हर. पूजा मांडलेली आहे. पुढे हे हनुमान मंदिर. काल आज शूटिंगच घेतली नाही, कारण कंटाळलो होतो, थकलो होतो खूप, नाही का?
नर्मदे हर.
नर्मदे हर. तुमचा सरपंच आज जोडीला आहे, आमचा सरपंच पळाला आहे. नर्मदे हर. हे बघा, थकलेली माणसं आहेत. चलो, मैया रात को सबके ऊपर हाथ घुमाती है और सब अच्छा हो जाता है सबका. हे राम दरबार की जय. हे बघा, हे असं परिसर आहे. हे मंडला जिल्ह्यामध्ये आहे. आणि आमचं 83 दिवस झालेले. आता काय आम्हाला थोडे दिवस राहिलं, बहुतेक मैया आमची इच्छा पूर्ण करील. पण थोड्या दिवसांनी बहुतेक आमची परिक्रमा पूर्ण होते. फार फार मैयाची मूर्ती आहे बघा. कारण आज आम्ही आता आहे ना, थोडे दिवसात म्हटलं तर आम्हाला जानेवारीच्या 15 तारखेच्या आसपास व्हायला पाहिजे. हे बघा, संकटमोचन हनुमान मंदिर. ही परिसर गंगा मैया आहे. जय हनुमंत महाराज की जय.
शिवशंकर.
निकली पराई भालु कपि ठाठा. रन मद मत रन मद.